शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा येवदा व पिंपळोद जिल्हा परिषद सर्कल शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा गंगोत्री मंगल कार्यालय, उमरी रोड, येवदा येथे मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अमरावती जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी तर कार्यक्रमाचे उद्घाटक माजी खासदार अमरावती लोकसभा मतदारसंघ अनंत गुढे, प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना अमरावती जिल्हा प्रमुख सुनील खराटे, जिल्हा समन्वयक नाना नागमोते, जिल्हा प्रमुख शिवसहकार सेना अरुण खारोडे, बाळासाहेब राणे, उपजिल्हा प्रमुख सहकार सेना संजय पिंजरकर, प्रमोद टेवरे, गणेश राजूरकर, बाळासाहेब बगाडे, शरद वानखडे, बाबूराव गावंडे, बबन विल्हेकर, प्रवीण वाकोडे, सुनील डिके हे होते. सर्वप्रथम मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून मेळाव्याची सुरुवात केली. यावेळी मान्यवरांनी पक्ष संघटना मजबूत करून अमरावती लोकसभेमध्ये भगवा फडकविण्यासाठी सर्वांनी आवाहन केलं. मेळाव्याचे उद्घाटक माजी खासदार आनंद माजी खासदार अनंत गुढे यांनी आपल्या मनोगतामध्ये भाजप पक्ष हा देशातील सर्वात खोटारडा पक्ष आहे. या पक्षाला त्यांची जागा दाखविण्याची वेळ आलेली असून मेळाव्यानंतर सर्वांनी पक्ष संघटना कशी वाढणार याकडे लक्ष दिले पाहिजे असे मत मांडले. कार्यक्रम मेळाव्याचे संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी यांनी फक्त पक्षातील निष्ठावंतांनाच पक्ष तिकीट देणार, गद्दारांना आता पक्षामध्ये थारा नाही असे यावेळी सांगितले. या मेळाव्यामध्ये सतीश काळे व योगेश बुंदे यांच्या नेतृत्वाखाली पिंपळोद येथील सत्याऐंशी युवकांनी प्रवेश घेतला. जैनपूर युवा शिवशक्ती प्रतिष्ठान येथील तेरा युवकांनी प्रवेश घेतला. दर्यापूर येथील सामाजिक कार्यकर्ते प्रमोद टेवरे यांचा सुद्धा प्रवेश होऊन एकूण एकशे एक व्यक्तींनी प्रवेश घेतला. मेळावा जरी दोन सर्कलचा असला तरी तो तालुका पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा आहे असे वाटत होते. खूप मोठा जनसमुदाय यावेळी मेळाव्याला उपस्थित होता. यावेळी सतीश काळे, मंगेश भांडे, सतीश देशमुख, योगेश बुंदे, राजू मानकर, संतोष तिडके, प्रवीण वाकोडे, बाळासाहेब बगाडे, संदीप डालके, विनोद वडदकर, राजू गवई, विशंभर मार्के, गजानन शिंगणे, किशोर टाले, विजू ठाकरे, विशाल गावंडे, गजानन देवतळे, सतीश साखरे, बाळू शेळके, पुरुषोत्तम रायबोले, पंकज रेखे, विजय तळोकार, विनायक भांडे, नितीन माहुरे, योगेश मोपारी, जगदीश लायदे, बारीक पाटील, सुनील भारसाकळे, निलेश राऊत, नागोराव गावंडे इत्यादी उपस्थित होते. मेळाव्याचे प्रास्ताविक सुनील डिके यांनी तर सूत्रसंचालन निलेश पारडे यांनी करून मेळाव्याचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.